नमस्कार. आज फाल्गुन कृष्ण षष्ठी. संत एकनाथांचा हा एक अभंग. तैशी नाना भूत विषमता स्वार्थ विरोधे अंगी आढळता, पालटू नवे ज्याच्या चित्ता ते जाण सर्वथा निज शांती. ऐसी शांती जासी देखा तोची सर्व भूतांचा सखा, आवडता सर्व लोका सहृद तो का सर्वांचा. श्रीमद भगवद्गीता जन्मली ती अर्जुनाचा विषाद दूर करण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी सांगितले. तो युद्धामध्ये आपले सगळे संबंधी, गुरु, आचार्य असे सर्व जीवलग असल्याने त्या आप्तसंबंधियांना ठार मारण्याची तयारी ठेवायची नाकारू लागला. त्यांनी युद्ध करण्याचेच नाकारले. वडीलधारे आपल्या बाणाने नष्ट करायचे हे त्याला संकट वाटू लागले. म्हणून श्रीकृष्णाला ज्याचा विषाद घालवावा लागला. भागवतात उद्धव विषण्ण आहे, त्याला कारण श्रीकृष्णाचा त्याला चिरविरह होणार होता. व्याकुळ स्थिती तर दोघांचीही होती, पण अर्जुनाला उपदेश करून लढायला लावणाऱ्या श्रीकृष्णाला भक्तिभावातून निर्माण झालेली उद्धवाची खिन्नता ध्यानात आल्यावर त्यालाही मार्ग दाखवावा लागला. श्रीकृष्णाला दुर्बुद्धीने ग्रासलेल्या स्वकीयांचा, यादवांचा नाश डोळ्याने पाहावा लागला. अटळ नियती म्हणून त्यांनी शांतपणे ते स्वीकारले. ज्ञानीपुरुषाने आपल्या वाटेला येणारे कर्म करताना जसे वागायचे असते तसेच ते वागले. आता त्यांचीही जाण्याची वेळ जवळ आली होती. उद्धव मागे राहणार होता, तेव्हा माघारी त्याने जगात कसे राहावे हे सांगताना कर्माचे आचरण करतेवेळी मनाची धारणा कशी असावी हे सांगितले आहे. एकनाथ म्हणतात, सत्कर्माचे आचरण करायचे पण ते आपण केले आहे हा अहंकार मात्र असू नये, आणि झाले नाही तरी तगमग होता कामा नये. हाती घेतलेले कर्म पूर्ण होवो अगर न होवो, मन अलिप्तच ठेवायचं. ही भूमिका थोडी निष्काम कर्मयोगासारखीच आहे. श्रीकृष्णाने म्हटले आहे की धर्मशास्त्रानुसार जे त्याज्य आहे तिकडे ज्ञानी पुरुषाचे मन कधीही जात नाही. ज्ञान आणि अनुभव यांच्या बळावर माणसाची बुद्धी विकसित होत जाते. त्यामुळे त्याच्या कल्पना उन्नत होत जातात, त्यात निर्दोषता येते. उद्धवाला ते म्हणतात, सत्कर्म आचरताना ते सत्कर्मच हवे, पण त्याच्या मागे ज्ञानाचे बळ हवे. नुसते ज्ञान नाही तर प्रत्यक्ष अनुभूती पाहिजे. काही केले तरी अहंकार राहणार नाही. निरहंकारी वृत्तीला फार महत्त्व आहे. ते साध्य केले तर शांती मिळते. ती कशी, तर मंद अथवा सोसाट्याच्या वाऱ्याने मूळ सागरामध्ये फरक पडत नाही.
शांती म्हणजे ते ऐशी सागरी अक्षोभ्यता जैशी, चढ ओहट नाही तिशी सर्व देशी सर्वदा. सागराच्या मूळ स्वरूपाला केव्हाच स्पर्श नसतो. थोडक्यात अनुकूल वा प्रतिकूल अशा कोणत्याही घटनांच्यामुळे प्रक्षुब्ध न होणाऱ्या मनाच्या समाधान अवस्थेला शांती हे नाव देता येते. जुलुमाने चित्त निश्चल करण्याच्या प्रयत्नाने शांती नव्हे किंवा आक्रोश करून सहनशीलता अंगी आणणे शांती नव्हे. शेकडो नद्यांचे प्रवाह गढूळ स्थितीत समुद्राला मिळतात, पण सागर स्वच्छच असतो. त्याप्रमाणे स्वार्थाला विरोध करणारी अशी नानाभूत विषमता अंगी आदळली तरी त्याच्या चित्तात या किंचितही पालट होत नाही, तीच खरी शांती म्हटली पाहिजे. आणि असं मत व्यक्त करून एकनाथ महाराज म्हणतात, अशा प्रकारची शांती ज्याला प्राप्त होते तोच सर्व प्राणीमात्राचा खरा सहृद सखा मानला पाहिजे. सर्व लोकांचा आवडता तोच आहे. तोच खरा खुरा आपला स्वार्थ दूर ठेवून मैत्रीसाठी सर्वस्व अर्पण करतो. तो कृपापात्र असेल त्यालाच उपदेश करतो. श्रीकृष्ण म्हणतात की की जो जिकडे पाहतो तिकडे त्याला मीच दिसतो. एकनाथांनी येथे ज्ञानी पुरुषाचे निष्काम आणि निरहंकार कर्म कसे असते आणि त्याच्या मनाला शांतीचा लाभ कसा झालेला असतो हे भगवंताच्या मुखाने सांगितलेले दिसते. तुकाराम महाराजही म्हणतात, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती उपकारे. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.